नमस्कार. मी विधानसभा निवडणुकीत आपण पाहतोय की एकंदरीतच निकालाची आता प्रक्रिया सुरू आहे आणि कळंब धाराशिव विधानसभा मतदारसंघातील मतमोजणीला देखील सुरुवात झालेली होती सकाळी आणि धाराशिव येथील शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालयाच्या समोरही या ठिकाणी कार्यकर्त्यांची मोठी गर्दी देखील पाहायला मिळते. एकंदरीतच आत्ता 18वी फेरी चालू आहे आणि 18व्या फेरीमध्ये महाविकास आघाडीचे कैलास पाटील यांना 15,000पेक्षा अधिकची लीड या ठिकाणी मिळताना पाहायला मिळते. तर दुसरीकडे शिंदे गटाचे असलेले महायुतीकडून असलेले अजित पिंगळे हे 15,000 मतांनी या ठिकाणी पिछाडीवर असलेलं पाहायला मिळते. एकंदरीतच आता आपण परिस्थिती पाहिली तर आपण सध्या धाराशिव येथील तंत्रनिकेतन महाविद्यालयाच्या समोर आहोत आणि या ठिकाणी आपण जर पाहिलं तर या ठिकाणी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्याकडून देखील मोठ्या प्रमाणात आता या ठिकाणी आनंद उत्सव साजरा केला जातोय. आपण पाहतोय तर एका ठिकाणी साखरेचे पोत्याचं वाटप देखील या ठिकाणी साखरेचं वाटप देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होतंय, तर दुसरीकडे फटाक्यांची आतिषबाजी देखील मोठ्या प्रमाणात होते. कार्यकर्त्यांमध्ये हा प्रचंड उत्साह आहे. एकंदरीतच 18व्या फेरीमध्ये 15,000च्या मतांनी कैलास पाटील हे आघाडीवर असल्यामुळे एकंदरीतच महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि त्यातली त्यात शिवसेना उबाठा गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये देखील नव्या पद्धतीचा उत्साह आणि या ठिकाणी आनंदोत्सव साजरा केला जातोय.